दोन हजार चोवीसपासून डेपोमधील पाच ब्रास वाळू अपूर्ण मिळाल्यामुळे आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये असे वणी तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पस्तीस घरकुलं मंजूर झाले आणि मागील वर्षी आणि यावर्षीसुद्धा वाळू मिळण्यास विलंब होत असताना राज्य शासनाने आठ एप्रिलला मोफत वाळू पाच ब्रासचं धोरण काढलं. त्यानंतर सुस्पष्ट धोरण तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला काढलं आणि आम्ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निवेदन दिलं की आपलं आठ एप्रिलच्या धोरणानुसार शेतकऱ्यांना या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळू शकत नाही. मग तीस एप्रिलला त्यांनी सांगितलं की घरकुल लाभार्थ्याला आम्ही पाच ब्रास वाळू मोफत देऊ नदी नाले ओढ्यामधनं. आणि हे सगळं होत असताना महसूल प्रशासनाच्या वतीनं पंचायत समितीकडनं मागणी घेऊन जिल्हा अधिकारी आणि खनिकर्म अधिकारी यांना पाठवून त्या लोकांचं योग्य नियोजन करून त्यांना झिरो रॉयल्टी पास द्यायचे होते. परंतु आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यात मात्र यशस्वी झालेली आहे. बहुधा आजपासून त्या ठिकाणी वाळूसुद्धा वाटप झाली असेल असं आता आपल्याला काही वेळामध्ये समजू शकते, माहिती काढू. परंतु यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त असताना शासनाचा निधी स्वतःचे पैसे आणि कर्ज काढलेले पैसे वाळू नाही भेटले ते लोक कर्जबाजारी होणार अशी दयनीय आणि भयानक परिस्थिती असताना राज्य सरकारच्या धोरणाच्या बाबत प्रशासन उदासीन काय, आणि ते जर उदासीन असेल आणि त्याला जागा करायचं असेल म्हणून आम्ही आज या ठिकाणी वाळूचा सत्याग्रहाचं या ठिकाणी आयोजन केलं आणि तेही नदीपात्रामध्ये.
काय अ, त्रास लोकांना होत आहे आणि कशा पद्धतीची अ, अवैध वाळू लोकांना घ्यावं लागत आहे?
लोकांना रात्रीच्या वेळेस जागे राहून आपल्या पत्नी मुलीची इब्रत इज्जत राखण्यासाठी, कारण गोठ्यामध्ये राहते, पालावर झोपून राहिलेले आहे लोक, त्यांच्याकडे पाहून घर नाही म्हणून हसवलं, कारण घर राहणं हे सन्मानाची गोष्ट आहे आणि भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी मूलभूत अधिकारामध्ये निवारा म्हटलेला आहे आणि सामाजिक न्यायतत्वाने या ठिकाणी सन्मानाने जगता यावे म्हणून ही घरकुलची योजना आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना कसं तरी जीवन या ठिकाणी काढावं लागत आहे. सोबत दोन हजारामध्ये पाच ब्रास या ठिकाणी वाळू मोफत केली तर ट्रॅक्टरवाला फक्त दोन हजारात या ठिकाणी घरपोच देऊ शकतो. या ठिकाणी पाच हजार सात हजार घ्यावं लागते, म्हणजे पाच साता पाचा पस्तीस हजार हेच झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये वाळू नाही मिळाली तर तो कर्जबाजारी होत आहे. सिमेंट ओलवणार ते वेगळा विषय आहे. त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अवैध वाळूच्या संदर्भात आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे म्हणूनच या ठिकाणी अवैध वाळू सुरू आहे, हे सगळं जगजाहीर आहे. आज आम्ही या ठिकाणी वाळू सत्याग्रह ठेवला. या ठिकाणी काल आम्हाला खनिकर्म अधिकाऱ्यांनी पत्र दिलं की आम्ही जे तहसीलदारांना कळवलेलं आहे आणि काल माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशी करून सांगितलं आता तुम्ही या ठिकाणी विलंब केला नाही पाहिजे, झिरो रॉयल्टी पास त्या ठिकाणी दिले पाहिजे, ऑनलाईन नाही दिले तर त्यांना ऑफलाईन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले दिले पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन सत्याग्रह करतो आणि माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी येऊन खरंच आम्हाला उद्यापासून या ठिकाणी वाळूचे पासेस आज किंवा उद्या देऊन ते वाळूचे मोफत लाभ ट्रॅक्टरने घेऊन जाण्याचे देणार आहे का, आणि याउपर ते देऊ शकत नसेल तर येणाऱ्या पाच दिवसात आम्ही याच ठिकाणी सविनय कायदेभंगाचं आंदोलन करणार आहोत आणि आपलं ट्रॅक्टर घेऊन आपलं पंचायत समितीची मंजूरवाली यादी चारगावची शिरपूरची त्या ट्रॅक्टरला लावून तलाठी यांना सूचना करून ग्रामसेवकाला सूचना करून ते उपस्थित राहिले, ठीक आहे, नाही राहिले तर मोफत वाळू धोरणानुसार हक्काची वाळू घेऊन आम्ही इथून घेऊन जाणार. ती चोरी नाही आहे, तो आमचा हक्क आहे. पाच ब्रास वाळू मोफत वाळू आमच्या हक्काची, शासनाच्या धोरणाप्रमाणे पाच ब्रास वाळू, पाच ब्रास वाळू आमच्या हक्काची, शासन धोरणा.
जाणार आहे.
सत्याग्रही सर्व व्यक्तींना, सरपंच संघटने सर्व पदाधिकारी, सर्व लोकांना अशी विनंती करतो.
हे ना दोन नको केलाय. बहा.